आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, belgaum.
B S Channabasappa and sons यांचे डबल डिस्काउंट धमाका सेल अगदी जोरात चालू आहे.
साजरा करा श्रावण उत्सव, भेट द्यायला विसरू नका.
येणाऱ्या सणासाठी सूट आणि विशेष सूटमध्ये
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स.
खास तुमच्यासाठी, तेही सर्वात कमी किमतीत.
फक्त B S C textile mall, Tilakwadi, Belagavi मध्ये. कापड म्हणजे बी एस सी.
कापड म्हणजे बी एस सी.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भारतामध्ये अतिरिक्त अन्नधान्य उत्पादनाची क्षमता विकसित. भारत हा अतिरिक्त धान्य उत्पादन करणारा देश आहे आणि जागतिक अन्न आणि पोषण सुरक्षेत उपाय प्रदान करण्यासाठीही कार्य करत असल्याचे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी केले. कृषी क्षेत्र हे भारताच्या आर्थिक धोरणाच्या केंद्रस्थानी आहे. नुकताच सादर केलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात शाश्वत आणि हवामानास अनुकूल शेतीला मोठा आधार देण्यात आला आहे. तसेच भारतीय शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी संपूर्ण व्यवस्था विकसित केल्याचेही पंतप्रधान मोदी यांनी सांगितले. भारतात तब्बल पासष्ट वर्षांनी आयोजित केलेल्या बत्तीसाव्या कृषी अर्थशास्त्रज्ञांच्या आंतरराष्ट्रीय परिषदेत पंतप्रधान मोदी बोलत होते. नवी दिल्ली येथे आयोजित केलेल्या या परिषदेत सत्तर देशातील सुमारे एक हजाराहून अधिक प्रतिनिधींनी सहभाग घेतला आहे. वायनाडमधील मृतांचा आकडा दोनशे एकोणीसवर पोचला.
केरळच्या वायनाडमधील भूस्खलनात मृतांचा आकडा शनिवारी दोनशे एकोणीसवर पोहोचला आहे. यामध्ये नव्वद महिला आणि तीस मुलांचा समावेश असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. दोनशे एकोणीस मृतांपैकी एकशे बावन्न जणांची ओळख पटवण्यात आली आहे. पाचशे अठरा नागरिकांना रुग्णालयात दाखल केले असून एकोणनव्वद जणांवर उपचार सुरू आहेत, असेही प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. दरम्यान तीस जुलैपासून सुरू झालेली शोध आणि बचाव मोहीम अंतिम टप्प्यात पोहोचल्याची माहिती केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी दिली. बचाव कार्य अत्यंत गतिमान करण्यात आले आहे, मात्र मृतदेहांची ओळख पटवण्यात अडथळे उद्भवत आहेत. चलियार नदीपात्रातून अनेकांचे अवशेष गोळा करण्यात आले आहेत. सदुसष्ट मृतदेहांची ओळख अद्याप पटलेली नाही, असे देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितले. अलतगा येथे नाल्यात वाहून गेलेल्या युवकाचा मृतदेह सापडला. शनिवारी सायंकाळी अलतगा नाल्यात दुचाकीसह बुडालेल्या युवकाचा मृतदेह रविवारी दुपारी बाहेर काढण्यात आला. ओमकार पाटील असे या युवकाचे नाव आहे. त्याच्याबरोबर असलेल्या आणि बचावलेल्या युवकाचे नाव ज्योतिनाथ पाटील असे आहे. हे दोघेही एकमेकांचे चुलत भाऊ होते, अशी माहिती देण्यात आली. अलतग्याहून कंग्राळी खुर्दकडे कटिंग करायला हे दोघेही दुचाकीवरून निघाले होते. त्यावेळी दुचाकी नाल्यात कोसळून दोघेही बुडाले, मात्र सुदैवाने ज्योतिनाथ बचावला. नाल्याच्या पाण्यातून वाहून गेलेल्या ओमकारचा मृतदेह शोधून काढण्यात एच ई आर एफच्या टीमला यश आले. रविवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास नाल्यात जाऊन त्या युवकाचा मृतदेह त्यांनी शोधून काढला. पोलीस आयुक्त याडा Martin Marbaniang, D C P P V Sneha यांच्यासह इतर अधिकारी वर्ग या ठिकाणी दाखल झाला होता. सांबरा येथील माऊली सोसायटीच्या चेअरमनपदी दिलीप चव्हाण यांची निवड. माऊली विविधोद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार कृषी सहकार संघ नियमित सांबरा या संस्थेची निवडणूक बिनविरोध झाली. यामध्ये चेअरमन म्हणून दिलीप चव्हाण आणि व्हाईस चेअरमन म्हणून मारुती जत्राटी यांची निवड करण्यात आली. या सोसायटीच्या संचालक मंडळावर दिलीप चव्हाण, मारुती जत्राटी, मोहन देसाई, मारुती सोनजी, गंगाधर तिमापूरमठ, मारुती अष्टेकर, अर्जुन सनदी, दत्तू सुतार, अशोक तळवार, श्रीमंती पाटील, सरोज येड्डी हे बिनविरोध निवडून आले आहेत. सोसायटीच्या दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या पाच वर्षासाठी यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यानंतर या सोसायटीच्या चेअरमनपदी दिलीप चव्हाण यांची निवड करण्यात आली. दिलीप चव्हाण हे सांबरा गावातील Ganesh cooperative society, Yashwant cooperative society, Mauli विविधोद्देशीय संघ, दुर्गा महिला सहकारी संघ या सोसायटीचेही संस्थापक आहेत. नूतन निवडीबद्दल त्यांचे अभिनंदन होत आहे. युवा समितीच्या वतीने अनगोळ येथील सरकारी शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप. अनगोळ येथील सरकारी प्राथमिक मराठी शाळा क्रमांक चौतीस मध्ये शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. युवा समितीचे श्री भावेश बिर्जे यांनी युवा समितीच्या शैक्षणिक उपक्रमांची माहिती दिली. यावेळी शिक्षिका शुभांगी पाटील यांनी सूत्रसंचालन केले. सदर कार्यक्रमाला शाळेतील मुख्याध्यापक एम वाय कोरडे, शिक्षक R N Pattar, P L Bhatkande तसेच महाराष्ट्र युवा एकीकरण समितीच्या वतीने आनंद पाटील, प्रतीक पाटील हे उपस्थित होते.
बळ्ळारी नाल्यासंदर्भात शेतकऱ्यांनी घेतली पालकमंत्र्यांची भेट. बळ्ळारी नाल्यासंदर्भातील समस्यांची सोडवणूक करण्यासाठी शेतकरी आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. या संदर्भात शेतकऱ्यांनी जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांची भेट घेऊन शिष्टमंडळाने पुन्हा नाल्यामुळे होणाऱ्या नुकसानीसंदर्भात माहिती दिली. बळ्ळारी नाला आणि नाला परिसरात झालेल्या विकास कामांचा नकाशा यावेळी पालकमंत्र्यांसमोर ठेवण्यात आला. शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेत पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी या बैठकीत महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना आमंत्रित करून बळ्ळारी नाल्यासंदर्भातील समस्यांवर विस्तृत चर्चा करण्याचे आश्वासन दिले. यावेळी शेतकरी नेते नारायण सावंत, विनोद चौगुले, काँग्रेस नेत्या प्रभावती मास्तमर्डी आदी उपस्थित होते.
खासदार जगदीश शेट्टर यांच्याकडून गोकाक तालुक्याची पाहणी. गोकाक तालुक्यात सध्या पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. या संदर्भात खासदार जगदीश शेट्टर यांनी रविवारी या भागाला भेट देऊन पाहणी केली. गोकाक परिसरातील घटप्रभा नदी क्षेत्रात निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीची पाहणी करून जगदीश शेट्टर यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. तसेच अधिकाऱ्यांची बैठक घेऊन लवकरच मदत उपलब्ध करून देण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. आवश्यक मदत तातडीने उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत, असेही त्यांनी सांगितले.
पूरग्रस्त भागाला राज्य सरकारने निधी दिला नसल्याचा आरोप. बेळगाव जिल्ह्यात सध्या पुरामुळे हाहाकार माजला आहे. सातत्याने सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे राज्य सरकारने तातडीने या भागासाठी निधी जाहीर करण्याची गरज होती, परंतु त्याकडे सिद्धरामय्या सरकारने दुर्लक्ष केले आहे, असा आरोप खासदार इरण्णा कडाडी यांनी केला आहे. त्यांनी रविवारी सकाळी पत्रकार परिषदेत बोलताना याबाबत आपले म्हणणे मांडले. बेळगाव जिल्ह्यासह संपूर्ण कर्नाटकात अतिवृष्टीने हाहाकार माजला आहे. बेळगाव जिल्ह्याचे अपरिमित असे नुकसान झाले आहे. या नुकसानीसाठी राज्य सरकारने तातडीने निधीची घोषणा करणे आवश्यक होते. तसेच मदत उपलब्ध करून देणे देखील गरजेचे होते. मात्र सरकारने याकडे दुर्लक्ष केले आहे, असे ते म्हणाले. या पत्रकार परिषदेच्या वेळी भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.